नमस्कार मित्रांनो, अ, कोकणात आलेलो आहे आणि कोकणात फिरत असताना माझ्या गावामध्ये म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राजापूर तालुक्यातल्या कुंभवडे या गावी आलो आहे. माझ्या मामाचं गाव आहे खरं तर आणि मामाच्या गावी फिरत असताना मी आत्ता आलेलो आहे मामाच्या अ, गावातल्या देवळामध्ये. गंभीरेश्वर अ, देवाचं नाव आहे. कोकणातली देवळं आणि देवळांचं वैशिष्ट्य खूप सुंदर आहे. अ, आपण अनेक अ, गोष्टींमधून ऐकलेलं आहे ते तसंच तशाच प्रकारचं अ, पौराणिक कथा असलेलं आणि खूप वैशिष्ट्यपूर्ण असलेलं गंभीरेश्वराचं देऊळ आपण पाहतो. मी ते अ, देऊळ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता थोडंसं नवीन बांधकाम अ, केलेलं आहे, त्यामुळे अ, खूप नवीन प्रकारचं आहे. शंकराचं देऊळ ज्या पद्धतीने असतं मी अ, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन की शंकराच्या देवळासमोरची नंदीची अ, सुबक मूर्ती या ठिकाणी आहे आणि त्यानंतर च हे प्रत्यक्ष स्वयंभू असलेलं असं शंकराचं देवस्थान. राजापूर तालुक्यातील कुंभवडे या गावातलं एक सुंदर असं देवस्थान.